नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे. मिस्टर घरी कामावरून आले किंवा मुलं शाळेतून आले की त्यांना खूप असं थंड काहीतरी हवं असतं. दही तर आपल्या घरी असतंच, मग मुलांना घरच्या घरी जर आपण lassi बनवून दिली तर मुलं खूप आवडीने पितात. म्हणून तर आज मी घरच्या घरी 4 फ्लेवरमध्ये lassi बनवणार आहे. एक मध्ये साधी lassi, दुसरी स्ट्रॉबेरी lassi, तिसरी चॉकलेट lassi आणि एक गुलकंद lassi. अशा प्रकारची मी 4 घरच्या घरी जशी बाहेर दुकानात भेटती त्या पद्धतीची मी आज तुम्हाला lassi दाखवणार आहे. मग चला पाहू. आज 4 प्रकारच्या लस्सीचे फ्लेवर बनवणार आहे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले दाखवते. हे 1 लिटर मी घरी लावलेलं दही आहे, बर्फ, साखर, तुटी फ्रुटी, मलाई आहे, गुलकंद आहे, चॉकलेट, गुलाब पाणी आणि strawberry crush आहे. मी lassi बनवण्यासाठी पहिला बेस बनवून घेते. जे दही आहे ते पहिला मिक्सरमध्ये घालून घेते. त्यानंतर गोड लागण्यासाठी मी साखर घालून घेते. हे 1 लिटर दही आहे. 1 किलो दह्यासाठी मी पाव किलो साखर घेतलेली आहे, म्हणजे पावशेर साखर घेतलेली आहे. त्यामध्ये मी थंड राहण्यासाठी थोडा बर्फ घालून घेते. आता हे पूर्ण मिश्रण मी मिक्सरला काढून घेते. लस्सीचा बेस माझा तयार झालेला आहे. कारण मी वेगवेगळे 4 प्रकारचे दाखवणार आहे म्हणून एकदाच बेस बनवून घेतलेला आहे. आता तुम्हाला मी वेगवेगळे प्रकार दाखवते. त्यासाठी मी एक ग्लास फक्त यामध्ये ठेवून देते, कारण आपल्याला साधी lassi दाखवणार आहे मी. आता हे आपल्याला साधी lassi बनवायचं आहे, म्हणजे मी हे दही साखर मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्या घरी जर गुलाबजल असेल तर तुम्ही त्यामध्ये 2 चमचे घालू शकता गुलाबजल. यानं फ्लेवर वास पण छान येतो. आणि ही फिरवून घ्यायची आहे आपण परत एकदा. आता ही आपली साधी lassi तयार झालेली आहे. आता त्यामध्ये मी पहिला बर्फाचे खडे घालून घेते. ग्लासमध्ये बर्फाचे खडे घालून घेतलेले आहे. त्यानंतर ही जी साधी lassi आपण जी बनवलेली ती ग्लासमध्ये घालून घेते. अजिबात आपण पाणी घालायचं नाही, कारण साखरेचं पाणी तयार होतं आधीच.
आता ही आपली साधी lassi तयार झालेली आहे. आपल्या घरी जर मलाई असेल किंवा मलाई काढून ठेवा तुम्ही, ती मलाई घालून घेऊ आपण, म्हणजे आपली ही malai lassi तयार होते. खूपच छान लागते ही. आणि आपल्या घरी जर टुटी फ्रुटी असेल हे गार्निशिंगसाठी आपण घालू शकतो. हे पहा किती सुंदर बाहेर दुकानात भेटते आपली त्या पद्धतीची lassi तयार झालेली आहे. आता मला गुलकंद lassi बनवायची आहे, त्यासाठी मी काय करणार, जो मगाशी बेस बनवलेला होता तो एक ग्लासभर आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते. हा ग्लासभर म्हणजे दही साखर आहे, ही मिक्सरमधनं पहिला फिरवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता गुलकंद घालून घेते. आणि हे मिक्सरमधून मी फिरवून घेते. आता ही आपली गुलकंद lassi तयार झालेली आहे. चला पाहू कशी झालेली आहे. आता मी ग्लासमध्ये घालून घेते. त्यामध्ये मी आता बर्फ घालून घेते. बर्फ झाले की आपली गुलकंद lassi झाली तयार. हे पहा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि वास पण खूप छान येत आहे. माझी गुलकंद lassi तयार झाली. त्यामध्ये आपण गुलकंद वरून घालून घेऊ, म्हणजे चमच्यानं आपल्याला हा गुलकंद खाता येईल. उन्हाळ्यासाठी गुलकंद खूप पौष्टिक आहे, यामध्ये थंडावा असतो. आता आपण लस्सीचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी एक ग्लासभर दही आणि साखरची जी बेस बनवलेला होता लस्सीसाठी तो मी घालून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक ग्लासभर जो बेस बनवलेला होता तो मी घालून घेतलेला आहे. हा strawberry crush आहे, हा मी घरीच बनवलेला आहे. आणि तुमच्याकडे जर हा क्रश नसेल तर तुमच्या घरी स्ट्रॉबेरी असेल तरी तुम्ही घालू शकता. आणि हा क्रश मी घरी बनवलेला आहे. ह्याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या लिंकवर जाऊन पाहू शकता. मी हा घरी बनवलेला क्रश आहे. एक दोन चमचे मी क्रश घालून घेते स्ट्रॉबेरी. आता हे मिक्सरमधून मी फिरवून घेते. ही माझी स्ट्रॉबेरी lassi तयार झालेली आहे. आता मी ग्लासमध्ये पहिला बर्फ घालून घेते. वाव, कलरही किती सुंदर आला आहे पहा. आता मी त्यामध्ये बर्फ घालून घेतलेला आहे ग्लासमध्ये. आता त्यावर स्ट्रॉबेरी lassi ओतून घेते एक ग्लासभर.
क्रश राहिलेला आहे तो दातामध्ये आल्यावर खूपच सुंदर लागतो. माझी स्ट्रॉबेरी lassi तयार झालेली आहे. तर त्यामध्ये थोडे मी क्रश घालून घेते वरून. ही आपली स्ट्रॉबेरी lassi तयार झालेली आहे. जशी दुकानात भेटते ही याच पद्धतीने बनवली असते. आता आपल्याला चॉकलेट lassi बनवायची आहे. त्यासाठी पहिला मी गॅसवर एक पातेले ठेवत आहे. त्यामध्ये थोडंसं दूध घालून घेते. आता यामध्ये आपल्याला जे आपण चॉकलेट घेतलेलं होतं ते आपल्याला वितळून घ्यायचं आहे. गॅस बारीक केलेला आहे. आता आपण पूर्ण चॉकलेट वितळून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला चॉकलेट दुधामध्ये पातळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चॉकलेट पातळ झालेलं आहे. हे पहा, मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण चॉकलेट फ्लेवर lassi बनवायची आहे. त्यासाठी जो आपण दही साखरचा बेस केला, म्हणजे जो lassi केलेली आहे साधी lassi, ती पहिला मी एक ग्लासभर घालून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि जे चॉकलेट आपण पातळ करून घेतलेलं होतं ते मी यामध्ये घालून घेते. आता आपण जो बेस आणि जे पातळ केलेलं चॉकलेट आहे हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. हे पहा, माझी छान अशी चॉकलेट lassi पण तयार झालेली आहे. आता आपली ही चॉकलेट lassi तयार झालेली आहे. त्यावर आता आपण जे चॉकलेट घेतलेलं होतं ते थोडं आपण पातळ केलं होतं, त्यातलं थोडं शिल्लक ठेवलेलं होतं, ते आता मी किसून घेते. मुलांना ही खूपच आवडेल.
हे पहा, आपली चॉकलेट लस्सी तयार झालेली आहे. मुलंही खूप आवडीने पितील. म्हणून तुम्ही घरच्या घरी न दुकानात जाता घरच्या घरी आपण ही लस्सी बनवू शकतो. तुम्ही नक्की एकदा करून पहा. अशा पद्धतीने माझे चारही प्रकारच्या लस्सी बनवून झालेल्या आहेत. तुम्ही नक्की एकदा घरी करून पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.